भल्याची पुण्य वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
कोरोनाच्या महामारीत रोजगार नसल्याने, खाण्यापिण्याची समस्या निर्माण होत असल्याने शहरात राहणार तरी कसे हा प्रश्न पडल्याने आदिवासींनी थेट 150 ते 200 किलोमीटर पायपीट करून गावाकडे वाटचाल केली आहे. गावात बाहेरून आलेले कामगार, मजूर, विद्यार्थी यांना गावाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ग्रामरक्षा समितीने गावात न घेता त्यांना 14 दिवसांचा होम क्वारंटाईनमध्ये रानावनात राहण्याचा सल्ला दिलाय. तर काही जाणकार आदिवासी मजुरांनी आपले गाव धोक्यात येऊ नये म्हणून शहरातून थेट शेतात वास्तव्य केले. कोरोनाच्या महामारीत घर असून मजुरांना रानावनात राहण्याची वेळ आली आहे, तर उघड्यावर आपला संसार मांडावा लागला आहे. दगडावर चूल पेटवून नदी नाल्यातील पाणी पिऊन आपली उपजीविका भागवत आहेत. महामारीत गावाने दूर केले असून आमलाण गावात आंब्याच्या झाडाखाली राहत असलेल्या कुटुंबाविषयी संत तुकाराम महाराज यांच्या अभंगातील "वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे" अशी म्हणण्याची वेळ आली आहे.
कोणाकडेही लाचारीने हात न पसरवता स्वाभिमानाने जगणारा हा आदिवासी समाज 14 दिवसांच्या काळात मध्य प्रदेश राज्यातील मजुरांनी प्रशासनाला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत किती त्रास दिला याचे उदाहरण समोर असताना आदिवासी समाजातील मजूर कुठलीही सुविधा नसताना अत्यंत नैसर्गिक पद्धतीने राहत आहेत.
मला काय नाव आहे तुमचं?
उंबेड.
नाव काय तुमचं?
भानुदास.
तुम्ही कुठं होते?
आम्ही उंबेड गावात गेलो होतो गवर तोडाले. आम्ही एक इतके नव्हते, 52 माणूस होतो आम्ही, 52. बाकीचे अंजनपाड्याचे होते, बाकीचे सुकवेलचे होते. ते आम्ही 3 टेम्पो भाडं करून आलेलो होतो. आमचं टेम्पो अलग होतं.
मग तुम्हाला गावात घुसवून दिलं का गावकऱ्यांनी?
नाही, आज आम्हाला माहीत होतं थोडं थोडं काही गावात नाही घुसायला देतं. मग आम्ही इथे उतरून एक शेतात आम्ही पडाव टाकून दिला होता. हां, मग गावात नाही घुसले.
स्वतः आले का? बरं, म्हणजे गावाची काळजी तुम्हालाही वाटली?
हां, वाटली ना.
बरोबर.
आणि आम्ही तिथे राहत होतो उंबेड गावाचं, ते गावात नाही राहत होतो. एक नदी आहे 2 किलोमीटर गावाचं दूर, त्या शेतात एक गवार होती म्हणून तिथेच राहत होतो आम्ही.
माझं नाव कविता है.
हां, की नाही ना तुम्हाला?
आम्हा उंभेड नाही आले हैं.
हां, बाकी गाव लोक येणार दे का तुम्हाला?
आम्हाला मालूम नाही आता.
हे खायनो बिनो मिळे का तुम्हाला?
काय ना.
1 किलो 2 किलो ली आले तो रांधीन खाते हैं हम.
हाँ.
तो खाइन रहते हैं. आजी हमाने नहीं हर की तेल मिले, नहीं हर की काय मिले, पेन थोड़ा थोड़ा डालने तो रांधीन खाते हैं न रहते हैं ही.
है की?
हाँ.
आणि प्रशासनाने देखील त्यांचं कौतुक केलं आहे. थोड्या दिवसांनी मजुरांना घरी पाठवण्यात येईल असे गट विकास अधिकारी नंदकुमार वाळेकर यांनी सांगितले.
लोकांना शहरातून आल्यानंतर थेट शेतात वनवास मिळतो, याबद्दल काय सांगाल?
अमलान गावामध्ये आपण आलो आहोत. अमलान गावात जे लोक बाहेर मजुरीसाठी गेले होते ते या ठिकाणी एका शेतामध्ये बाहेर थांबलेले आहेत. गावात संसर्ग व्हायला नको म्हणून ते गावामध्ये बाहेर थांबले होते. तर आता त्यांना 5-6 दिवस झालेले आहेत. आपण त्यांचे सर्वांचे लक्षणंसुद्धा बघितले, त्यांना कोणत्याही प्रकारची अशी लक्षणं नाही आहेत कोरोनाबाधित. त्यामुळे आपण त्यांना होम क्वारंटाईन करतोय उरलेल्या 8 दिवसासाठी आणि ते घरी राहतील.
असे तालुक्यामध्ये किती ठिकाणी शेतामध्ये राहणारे लोक आहेत?
तालुक्यामध्ये एक 3 ते 4 ठिकाणी सध्या शेतात राहणारे आहेत. बाकी लोक आले आणि आता ते होम क्वारंटाईन झालेले आहेत. कारण तालुक्यामध्ये मुळातच लोकसंख्या ही विखुरलेल्या स्वरूपात असल्याकारणाने तो आपल्याकडे बाहेर ठेवण्याचा फारसा प्रश्न येत नाही. ज्या ठिकाणी थोडीशी गर्दीची लोकसंख्या आहे तिथं असा थोडा संघर्ष होतो लोकांचा आणि बाहेरून आलेल्या मजुरांचा, त्या ठिकाणी अशी थोडीशी अडचण निर्माण होते.
नंदुरबार जिल्ह्यात पुरेसे काम नसल्याने पोटाची खळगी भरण्यासाठी जिल्ह्यातील हजारो संख्येने आदिवासी बांधव कामानिमित्त शेजारील गुजरात राज्यात स्थलांतर होत असतात. आदिवासी मजुरांचा स्थलांतराचा कायमचा वनवास संपण्यासाठी लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.